आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
अखेर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा कलम 4 नुसार गुन्हा दाखल करण्यासाठी वरोरा कोर्ट विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी वरोरा यांच्या न्यायालयात 7 दिवसानंतर 3 जानेवारी 2025 रोजी फौजदारी खटला रजिस्टर झाला. फौजदारी पिटिशन नंबर 10/2025 असून सुनावणी दिनांक 16 जानेवारी 2025ला आहे. भारतातील ही पहिलीच केस आहे एखाद्या केंद्रीय गृहमंत्री असलेल्या व्यक्तीवर फौजदारी खटला दाखल करण्याची. कायद्यापुढे सर्व समान आहेत. आपल्या देशात कायद्याचे राज्य आहे, मनमानीचे नाही. याबाबत सविस्तर वृत्त असे. दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी संसद भवन येथे भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कायदे पंडित, ज्ञानाचे प्रतीक, संविधान निर्माते, ज्यांच्या संविधानावर या देशाचा कारभार चालतो असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी शब्द वापरला. आंबेडकर आंबेडकर ही फॅशन आहे असे हातवारे करून वारंवार अपशब्द बोलत होते. इतका वेळ देवाचे नाव घेतले असते तर स्वर्ग मिळाला असता असे बेताल वक्तव्य संविधानिक पदावर बसून ते बोलले. यावेळी त्यांच्या पक्षाचे खासदार हसत होते. हे सर्व दृश्य लाईव्ह इलेक्ट्रॉनिक मीडिया दाखवत होते. त्यामुळे संपूर्ण देश हे बघत होता. त्यामुळे मन विचलित करत होते. करोडोंचा समाज बांधव दुखावला गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नाही तर मिशन आहे. भारतात 140 करोड जनसंख्या असलेल्या देशात सर्व अनेक ठिकाणी आंदोलन, मोर्चा, निषेध, निवेदन देऊन लोक बसले. मात्र मी प्रथम पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांना गंभीर तक्रार दिली. 7 दिवस वाट बघितली आणि नंतर विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी वरोरा यांच्या न्यायालयात अमित शहा यांच्यावर ॲट्रॉसिटी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यासाठी फौजदारी पिटिशन वरोरा न्यायालयात दाखल केली.